शासन आपल्या दारी, लेक लाडकी महिला सशक्तीकरण योजना, एक रुपयात पीक विमा, महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत, ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य एस टी प्रवास असे अनेक निर्णय लोकांपर्यंत पोहोचवले तर आपला विजय निश्चितपणे होईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डीत सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी कामाला लागावं असं आवाहन त्यांनी केलं. तसंच जास्तीत जास्त मतदारांशी संवाद साधून महायुती सरकारनं गेल्या दोन वर्षात केलेली कामं आणि केंद्र सरकारनं गेल्या दहा वर्षात केलेली कामं लोकांना समजावून सांगावी असं सांगितलं. महायुतीतील शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी शिंदे यांनी Shirdi दौरा केला. यावेळी महायुतीतील सर्व घटक पक्ष, विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसोबत आढावा घेतला. आपापसातील हेवे दावे बाजूला ठेवून एकजुटीनं कामाला लागण्याची सूचना शिंदे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना केली. Shirdi परिसरातील विविध उद्योजक, व्यावसायिक यांना भेटून त्यांचे प्रश्न मुख्यमंत्र्यांनी जाणून घेतले. तसेच त्यांचे काही प्रश्न तातडीनं सोडवण्याबाबत आश्वस्त केलं. Shirdi परिसरातील अनेक साधू संत आणि आध्यात्मिक क्षेत्रातील प्रतिनिधी तसंच वारकरी संप्रदायाच्या प्रतिनिधींशी भेटून त्यांचं म्हणणं जाणून घेतलं. वारकरी संप्रदायाकडून करण्यात आलेला सन्मान स्वीकारला. तसंच त्यांचे विविध प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याला प्राधान्य देऊ असं शिंदे यांनी सांगितलं.